सर्व सेवक सेविका एवं बालगोपाल सेवकांना माझा नमस्कार. परमात्मा एक. महान त्यागी बाबा जुमदेवजी हे एका परमेश्वराचे, जो मानवाची सर्व प्रकारची दुःखे दूर करू शकतो, त्याचा शोध घेण्याचे कार्य सुरू केले. तेव्हा त्या परमेश्वराने आकारात येऊन दर्शन दिले. तुझे हाय तुझ्यापाशी, तरी तू भुललासी या म्हणीप्रमाणे ते बाबांना म्हणाले, "सेवक तू मुझे कहाँ देख रहा है। मैं चौबीस घंटे तेरे पास हूँ। जिस पल छूट जाऊंगा, तेरा शरीर मृत हो जाएगा।" तेव्हा बाबांनी विचार केला की, अशी कोणती वस्तू आहे ज्यामुळे मी जिवंत आहे. तेव्हा त्यांना आत्मा ही वस्तू आठवली. मनुष्याचा आत्मा निघून गेल्यावर त्याचे शरीर मृत होते. शरीर हे नश्वरी आहे. आत्मा हा अमर असून तो परमेश्वराचा अंश आहे. संपूर्ण प्राण्याचा आत्मा मिळून एक परमात्मा आहे. म्हणजेच परमात्माचा अंश प्रत्येक जीवात्म्यात आहे हे बाबांनी ओळखले. म्हणून बाबांनी परमेश्वराला परमात्मा एक मानले. ती आत्मज्योत आहे. जो आत्मा बाबाजवळ आहे तोच आत्मा इतरांजवळ आहे. म्हणजेच सर्व मानव समान आहे असे बाबा समजतात. त्यामुळे ते कोणालाही आपल्या पायावर डोके ठेवू देत नाही. कारण एका आत्माच्या समोर दुसरा आत्मा झुकणे हा आत्माचा अनादर असून पर्यायाने परमेश्वराचा अनादर आहे. आत्मा चोवीस तास जागृत आहे. म्हणून परमेश्वर ही व्यक्ती नसून शक्ती आहे. निराकार आहे. ती
असली तरी ती अदृश्य आहे. ती दिसत नसून तिचे फक्त गुण दिसतात. सर्वांना नमस्कार.